दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्री श्री महालक्ष्मी माता मंदिर काकडवाडी तालुका संगमनेर या ठिकाणी कोणी अज्ञात चोरट्यानं मंदिराचा दरवाजा गाभाऱ्याचं कुलूप तोडून देवीच्या मूर्तीचे चांदीचा टोप, चांदीच्या टोपमधील सोन्याचं पान, मूर्तीच्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र आणि इतर सोन्याचे दागिने असे चोवीस लाख चौऱ्याण्णव हजार रुपये किमतीचे दागिने चोरून नेले. याबाबत संगमनेर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर एकशे सोळा ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे एकतीस चार तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल आहे. माननीय श्री राकेश ओला पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्वतः घटना ठिकाणी भेट देऊन मंदिर चोरीच्या गुन्ह्यातील गांभीर्य ग्रामस्थांच्या भावना लक्षात घेत लागलीच पोलीस निरीक्षक दिनेश आहेर स्थानिक गुन्हे शाखा यांना सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले. पथकानं गुन्ह्याच्या तपासात घटना ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना तेरा तीन दोन हजार पंचवीस रोजी सदरचा गुन्हा सुयोग अशोक दवंगे राहणार हिवरगाव पावसा तालुका संगमनेर यानं त्याच्या साथीदारासह केल्याचं निष्पन्न झालं. पथकातील अंमलदारांनी त्याचा पाठलाग करून त्यांना कारमधील आणखी तीन अशा एकूण सहा इसमांना ताब्यात घेऊन पंचासमक्ष त्यांची नावं विचारली असता त्यांची नावं सुयोग अशोक दवंगे वय वर्ष एकवीस राहणार हिवरगाव पावसा तालुका संगमनेर जिल्हा अहिल्यानगर, संदीप किसन साबळे वय वर्ष तेवीस राहणार पाच पट्टावाडी तालुका अकोले जिल्हा अहिल्यानगर, संदीप निरुत्ती गोडे वय वर्ष तेवीस राहणार सोमठाणे तालुका अकोले जिल्हा अहिल्यानगर, अनिकेत अनिल कदम वय वर्ष एकवीस राहणार टिटवाळा तालुका कल्याण जिल्हा ठाणे, दीपक विलास पाटेकर वय वर्ष चोवीस राहणार टिटवाळा तालुका कल्याण जिल्हा ठाणे, सचिन दामोदर मंडलिक वय वर्ष एकोणतीस राहणार संगमनेर जिल्हा अहिल्यानगर असं सांगितले. ताब्यातील आरोपींना मुद्देमालासह पुढील तपासाकामी संगमनेर तालुका पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं असून गुन्ह्याचा पुढील तपास संगमनेर तालुका पोलीस स्टेशन करत आहेत. ताब्यातील आरोपींनी नाशिक येथे केलेल्या मंदिर चोरीबाबत पडताळणी करून पुढील कारवाई करण्यात येत आहे. सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय श्री वैभव कलुबर्मे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, माननीय श्री कुणाल सोनवणे उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर उपविभाग यांच्या सूचना मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे.
महा
संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी मंदिरातील देवीचे अंगावरील सोन्या चांदीचे दागिने साधारण पंचवीस लाखाचे दागिने हे अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेले होते. घटनास्थळाला सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला पण तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Dhakrao आणि टीम काम करत होती. सर्व C C T V footage आणि इतर गुन्हेगारांची माहिती संकलित करून सदरचा गुन्हा हा सुयोग दवंगे व त्याच्या एकूण चार साथीदारांनी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून गेलेला पूर्ण मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी सिन्नर तालुक्यातील कुंदेवाडी येथील बालाजी मंदिर व वज्रेश्वरी मंदिर या ठिकाणी चोरी केल्याची कबूल दिलेली आहे. त्याच्यातील त्याच्यातीलही मुद्देमाल हा रिकव्हर करण्यात आलेला आहे. साधारण सत्तावीस अठ्ठावीस लाखाचा मुद्देमाल हा आतापर्यंत हस्तगत करण्यात आलेला आहे.